25 जानेवारीपासून मनोज जरांगेंचं उपोषण पुन्हा एकदा अंतरवालीमध्ये सुरू झालंय. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला, उपोषणाला यावेळी प्रसिद्धी कमी असली तरी सरकार मात्र लगेचच 4 दिवसात मनोज जरांगेंनी प्रेशरवर आणलंय. आणखी एक प्रश्न तयार झाला होता की पंकजा मुंडेंना जालन्याचं पालकमंत्रीपद का देण्यात आलंय? कदाचित त्याचं उत्तर या आंदोलन आणि उपोषणाच्या लिंकशी जोडलं जाऊ शकतं. लोकसभेचा इतिहास ना कोणी विसरू शकतो ना विसरला जाऊ शकतो. पंकजा मुंडेंना पराभूत केलं ते मनोज जरांगे फॅक्टरनेच. आणि आता पंकजा मुंडेंना जालन्याचं पालकमंत्रीपद देऊन मनोज जरांगेंचा फॅक्टर कोलण्यासाठीच पंकजा मुंडेंना ऍक्टिव्ह केलं गेल्याची चर्चा सुरू आहे. असो, थेट मुद्द्याला जर हात घालायचा जर ठरला तर मनोज जरांगेंनी सुरू केलेलं आत्ताचं उपोषण आणि त्याचे परिणाम आणि त्यासोबतच पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस सरकार प्रेशरवर कसं आलंय ते समजून घ्या. नेमकं घडलंय का? मनोज जरांगेंनी आतापर्यंत जवळपास 7 वेळा उपोषण केलंय. मनोज जरांगेंनी आपल्या उपोषणाच्या तारखाही बदलल्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मनोज जरांगे ऍक्टिव्ह झाले होते. त्यांनी धनंजय देशमुखांना पुढे काय करायचंय हे सांगितलं होतं. ज्यावेळी धनंजय देशमुख यांनी वाल्मिक कराडला मकोका लागला नव्हता त्याच्या आदल्या दिवशी पाण्याच्या टाकीवर चढून उपोषण सुरू केलं होतं, त्यावेळी कुठलाही आमदार खासदार त्या ठिकाणी नव्हता, फक्त एकटे मनोज जरांगे होते. मनोज जरांगेंच्या सांगण्यावरूनच धनंजय देशमुख यांनी थोडंफार ऐकलं असं बोललं गेलं आणि दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराडला मकोका लागला. खरं तर सरकारला कधी कोणत्या वेळी शांत करायचं आणि सरकार कोणत्या वेळी काय ॲक्शन घेऊ शकतं हे 1.5-2 वर्षात मनोज जरांगेंनी केलेल्या आंदोलन आणि उपोषणातून त्यांना पुरेपूर अंदाज लागलाय. आता सुद्धा संतोष देशमुख कुटुंबियांनी मनोज जरांगेंना विनंती केली होती की जर तुम्ही आता उपोषण सुरू केलं तर माझ्या वडिलांना मिळणारा न्याय किंवा त्यावरील फोकस हटेल, त्यामुळे तुम्ही काही काळ थांबा. पण तरीही मनोज जरांगेंनी 25 जानेवारीपासून उपोषण सुरू केलं. अर्थ सांगतोय की काहीतरी टाइमलाईन पाहूनच. आतापर्यंत संतोष देशमुख केसमध्ये 8 आरोपी आतमध्ये गेलेत. वाल्मिक कराडला मकोका लागलाय. धनंजय मुंडे कधीही राजीनामा देऊ शकतात अशी परिस्थिती तयार झाली आहे. आणि ए गोष्ट घडलेली असताना आता बी गोष्टीकडे येत असताना लगेचच सरकारला धारेवर धरण्यासाठी मनोज जरांगेंकडे आयती संधी चालून आलेली आहे. लक्षात घ्या, जर आतापर्यंत देवेंद्र फडणवीसांना जर सगळ्यात ऍक्टिव्ह मास्टरमाइंड किंवा अभ्यासू व्यक्ती म्हणून जर त्यांच्याकडे पाहिलं जात असेल तर त्याच लिस्टमध्ये आणखी एक गोष्ट नमूद आहे की देवेंद्र फडणवीसांना मनोज जरांगेंचा विषय हँडल करता आला नव्हता. तो आताही हँडल करता येईल की नाही याबाबत शंका कायम आहे. आणि त्यामुळे सुरेश धस जे आहेत ते सुरेश धस या विषयात काय इंटरफिअर करतात का हे पाहावं लागेल. एकमेकांचे तोंडही पाहणं पसंत न करणारे जरांगे आणि पंकजा मुंडे एकमेकांच्या भेटीसाठी तयार झाले. अर्थ सांगतोय की पंकजा मुंडेंना जर पुन्हा बीडमध्ये त्याच ताकदीनिशी उभं राहायचं असेल तर मराठा समाजाचा पाठिंबा घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मनोज जरांगेंसोबत जुळवून घेणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे पंकजा मुंडेंना थोड्या वेळासाठी साईडलाईन करू द्या. आता मनोज जरांगेंकडे येऊयात. अगोदर तसे आरोप होत होते की मनोज जरांगेंना ऍक्टिव्ह करणारे शरद पवारच आहेत, पण ते ऍक्टिव्ह करून सुद्धा महाविकास आघाडीला फारसा काही फायदा झाला नाही. पण जरांगेंची क्रेज, ताकद आणि त्यांच्या मागे उभा असलेला समाज आजही कायम आहे. आणि जर आता पुन्हा एकदा मनोज जरांगेंनी उपोषण सुरू केलंय तर याचा तोडगा काय निघणार? मराठा समाजाला देऊ केलेलं 10% आरक्षण मागितलेलंच नव्हतं, ते आम्हाला दिलंय, आम्हाला फसवलंय, आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय, अशी प्रामुख्यानं भूमिका आजही मनोज जरांगेंची दिसून येते. तर देवेंद्र फडणवीस यांनी 1.5 वर्षामध्ये मनोज जरांगेंनी सुरू केलेल्या उपोषणापासून तर आत्ताचं 25 जानेवारी 2025 पर्यंतच्या उपोषणापर्यंत एकदाही देवेंद्र फडणवीसांची मनोज जरांगेंनी भेट घेतलेली नाही किंवा मनोज जरांगेंची देवेंद्र फडणवीसांनी भेट घेतलेली नाहीये. आणि तेच सांगते की आता मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस मनोज जरांगेंची भेट घेतात की नाही. जे एकनाथ शिंदेंनी कमवलं होतं ते जर देवेंद्र फडणवीसांना पुन्हा कमवायचं असेल तर मनोज जरांगेंची भेट घेणं गरजेचं आहे. पण तसं जर इगोमध्ये ठेवून जर जरांगे किंवा देवेंद्र फडणवीस दोघांनीही केलं नाही तर हा विषय फक्त ताणला जाईल आणि एक दिवशी तुटेल असंही म्हटलं जातंय. पण बोलून चालून लोक म्हणतात ते जरांगेत, त्या व्यक्तीने जर काहीतरी ठरवलंय तर मग ते डोक्यात डोक्यानेच करणार असणार असंही म्हटलं जात आहे. आता तुम्हाला काय वाटतंय? आत्ताचा विषय जरी जरांगेंनी सुरू केलेला असला, 25 जानेवारीपासून उपोषण सुरू केलं असलं, या विषयाला प्रसिद्धी कमी असली तरी सरकार मात्र प्रेशरवर आलंय. जालन्याचे खासदार कल्याण काळे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले. सुरेश धस म्हटलेत मी मनोज जरांगेंचा मुद्दा मांडणार, पंकजा मुंडे म्हटले मी मनोज जरांगेंच्या भेटीला जाणार. म्हणजे पुन्हा एकदा सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंच्या मागे पुढे करायला सुरुवात करायला लागलंय. अर्थ सांगतोय जरांगेंनी पुन्हा सरकार प्रेशरवर आणलंय. यावर तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा. मुद्दा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र.